आज घोरण्यासंबंधी मी काही गमती जमती इथे नमूद करू इच्छिते. काही लिखाण मी केलं आहे आणि त्या लिखाणाचा ऑडिओ आणि व्हिडिओ करावासा मला वाटला. ऐकूया आपण घोरणं. झोपेत आपला आवाज आपल्याला येत नाही, बरोबर ना? पण आपल्या आवाजाने दुसऱ्याला जाग मात्र येते आणि त्यातून घोरण्याच्या आवाजाने तर दुसऱ्याला नक्कीच जाग येते, झोप लागत नाही, आपल्या आवाजाने दुसऱ्यांना त्रास होतो, ह्या अनेक गोष्टी होऊ शकतात आणि यालाच घोरणं म्हणतात. हे सर्वांनाच माहिती आहे, हो ना? पण घोरण्याचे प्रकार तरी किती आहेत पहा बरं. काही लोक तोंड बंद करून नाकाने आवाज काढतात, म्हणजे आवाज येतो. इतक्या जोरात ही प्रक्रिया सुरू असते की एखादा डास किंवा कोणताही कीटक सहज नाकात जाऊ शकतो, परत येऊ शकतो, तरी यांना पत्ता लागत नाही. काही लोक तोंडाने जोर जोरात आवाज काढतात आणि तेही वेगवेगळ्या सुरात. काही जण तर चक्क फुस फुस असा आवाज काढतात, जणू आजूबाजूला खरंच फणा काढलेला नाग आहे की काय असं वाटू शकतं. काही लोकांचा तर नुसता घशातून आवाज येतो. जग इकडचं तिकडं झालं तरी चालेल, पण एक लिंक लागलेली असते ती काही बदलत नाही. एक सूर एक ताल. काही लोक तर घोरतात आणि झोपेतून मधून बोलतातही. काही लोकांच्या घोरण्याचा आवाज अगदीच वेगळा असतो, हां, कधीही न ऐकलेला. त्यामुळे ते घोरतात, बोलतात का अजून काही त्यांचं चालू असतं का मुद्दाम करतात असं वाटू शकतं. उताणं झोपलं की जास्त घोरलं जातं अशी काहीशी समजूत आहे. मग अशा व्यक्तीला एका अंगावर झोपण्याची सूचना दिली जाते. मग त्यावेळी घोरण्याचे सगळे सूर बदलतात. काही वेळा ते स्वतःपुरतेच राहतात. काही वेळा तर एका अंगावर करूनही घोरणं बंद होत नाही. मग एखादी चापट मारली जाते, नवरा बायकोला किंवा बायको नवऱ्याला. काही वेळेला चक्क गदागदा हलवतात एकमेकांना, तरी नवरा उठत नाही किंवा बायको उठत नाही आणि ते स्वतःच्या अंतरीच्या आनंदातच रममाण असतात. काही लोकांना तर घोरलेला अजिबात सहन होत नाही. बायको घोरते म्हणून नवरोबा कानात कापसाचे बोळे घालतात, तरीही घोरणं ऐकू येतच. मग कानावर हात ठेवणं, कानावर उशी ठेवणं असे विविध प्रकार एका घोरण्यामुळे होत असतात, बरं का. कित्येक नवरा बायकोंमध्ये घोरण्यावरून भांडणं होतात.
नवरा बायकोला म्हणतो मी घोरतच नाही, बायको म्हणते मी घोरतच नाही. असा दोघांचाही गोड गैरसमज असतो की आपण घोरतच नाही. नवरा घोरतो बायको नाही, बायको घोरते नवरा नाही. घोरणं जास्त झालं की चिडून चिमटा काढणं, हलकंच ढकलणं असंही होतं. अहो, काही वेळा तर घरी पाहुणे आले की जर पाहुणे घोरत असले तर मात्र फजिती. बोलायचं कसं आणि सहन करायचं तरी कसं, सगळ्यांचीच पंचायत होऊन बसते. समजा आपण घोरत असलो आणि आपण एखाद्याच्या घरी गेलो तर तिथे त्या लोकांचीही पंचायत होऊ शकते. एकूणच काय, जसा श्वास आणि जगणं याचा अतूट संबंध आहे, तसंच घोरणं आणि झोपणं याचा अतूट संबंध आहे. अनेक वेळा आपण घोरतच नाही असं म्हणणाऱ्यांचं घोरण्याचं रेकॉर्डिंगही मी ऐकलं आहे. मला तर कमालच वाटली. घरी ज्येष्ठ नागरिक असतील तर खूप वेळा ते घोरतात, पण त्यांना झोपेतून कसं काय उठवायचं बरं? वयस्कर व्यक्ती आहेत म्हणून ते सहन करणं भाग असतं. अनेक लहान मुलंही घोरतात, अगदी मोठ्यांसारखं घोरतात. मग खेळून दमला असेल म्हणून घोरतोय असं समर्थन केलं जातं. काही वेळेस घरातील सगळेच घोरत असतात, पण कुणाला कुणाचाही त्रास वाटत नाही, कारण सगळेच शांतपणे पण वेगवेगळ्या सुरात घोरत असतात. एकूण काय तर घोरण्याचं वैज्ञानिक कारण काहीही असो, पण काही निरीक्षणांवरून त्याच्या गमती जमती मला लिहाव्याशा वाटल्या आणि घोरणं हाही एक लेखनाचा विषय होऊ शकतो, सांगण्यासारखा गमतीचा मुद्दाही होऊ शकतो असं मला वाटलं, म्हणून हा प्रपंच.